पहिल्या नंबरचा आमदार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे सरकार गोरगरिबाचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्याचं आहे, कष्टकऱ्याचं आहे, वारकऱ्याचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतले. एका मुलीने आत्महत्या केली. का केली? ती इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती, तिला पन्नास टक्के सरकार पैसे भरत होतं, पन्नास टक्के पालकांनी भरायचे होते, वडिलांनी, पण त्यांची ऐपत नव्हती. आजचा भार, मुलीचा भार बापावर नको म्हणून मुलीने आत्महत्या केली. पण या एकनाथ शिंदेने त्याच रात्री आपल्या राज्यात एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते, ही सत्ता कुणासाठी? मुख्यमंत्र्याचं काय काम? ही सत्ता जर लोकांसाठी नसेल तर त्या सत्तेचा उपयोग नाही. आणि म्हणून मी त्याच दिवशी रात्री निर्णय घेतला, डॉक्टर, वकील, इंजिनियर काही करायचं असेल तर शंभर टक्के फी सरकार भरणार. हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्हाला किती कामं केली बाबा, कामं तुम्ही एवढी केली, आता कुठल्या कुठल्या योजनांना नावं दिलीत ना, दिघे साहेबांचं नाव दिलं, बाळासाहेबांचं नाव दिलं, अठ्याहत्तर खेडी कुठे गेले ते? आणि मराठा समाज पण इथं आहे, मराठा समाजासाठी देखील आज सुहास अण्णांनी काम केलंय. मराठा समाज या ठिकाणी मी सांगतो, मुख्यमंत्री म्हणून सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून तीच आहे, आजही तीच आहे, उद्याही तीच राहणार. आम्ही सांगितलं मराठा समाजाला आम्ही न्याय देणार, दहा टक्के आरक्षण आम्ही दिलं. कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते, जस्टिस शिंदे कमिटी गठीत केली. कुणाचंही कमी करून न देता, कुणाचंही कमी न करता, कुणावरही अन्याय न करता या ठिकाणी दहा टक्के आरक्षण आपण विशेष अधिवेशन बोलवून दिलं.
कोर्टात आता कोण गेले बघा, ज्यांनी कधी दिलं नाही आणि आपण दिलं ते रद्द करण्यासाठी कोर्टात गेलेली माणसं बघा, ज्यांच्याकडे इतके वर्ष देण्यासाठी सत्ता होती त्यांनी फक्त आणि फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला आणि त्यांना वंचित ठेवलं. म्हणून माझं आव्हान आहे की समाजाने देखील ज्यांची ज्यांचा ज्यांनी फक्त वापर केला त्यांना देखील जाब विचारला पाहिजे. आज आपण सारथीच्या माध्यमातून, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आपण अनेक योजना देतोय. ओबीसीवर अन्याय न करता, त्यांचं काढून न घेता, त्यांना कुठलाही डॅमेज न करता मराठा समाजाला देखील आपण न्याय देण्याचं काम करतोय. आणि म्हणून सुहास सगळ्या जातीपातीला घेऊन जातोय. सुहासची काय जात? सुहासची जात एकच आहे, या नांदगावचा विकास सगळ्यांना घेऊन या नांदगावचा विकास करायचं काम सुहास गेले अनेक वर्ष करताय. आणि म्हणून आज मी सांगतो, गिरणा नदीतून नांदगावसाठी समांतर नळ पाणी पुरवठा योजना आणण्यासाठी प्रयत्न केला. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवन मनमाड पाणी पुरवठा योजनेमुळे इथली पाणी टंचाई कायमची दूर होणार याचा देखील पाठपुरावा सुहासनी केला आहे. आता महिन्याला नाही तर दररोज पाणी आलं पाहिजे, हे आपलं काम आहे. आपल्या सरकारमध्ये या मनमाडला महिन्यातून पंधरा दिवसातून नाही तर रोज पाणी मिळालं पाहिजे, हे आपलं काम आहे. आणि म्हणून मनमाड हे रेल्वेच्या नकाशावर महत्वाचं जंक्शन आहे. तसं आमचं अण्णा पण जंक्शन आहे, आहे ना जंक्शन, आपल्या माणसांना जोडणार जंक्शन. आणि जो नडला त्याचं इंजिन सायडिंगला लावणार हे जंक्शन. या निवडणुकीतही विरोधकांच्या सर्व खटारा सायडिंगलाच लागतील आणि अन्सा आपल्या सुहास अण्णाचा भगवा झेंडा आणि धनुष्यबाण एवढ्या वेगाने पुढे येईल की समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
सुहास अण्णांनी दोन फिरते दवाखाने आपल्या मतदारसंघात दिलेत. फिरते शासकीय कार्यालय पण, शासकीय कार्यालय देणारा हा पहिला आमदार आहे. अशा आमदाराला तुम्ही विसरणार? लोकांच्या कामासाठी दोन जेसीबी देणारा हा महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे. करोना काळात सुहास अण्णांनी केलेलं काम कोणी विसरू शकत नाही. काही लोक, मी मगाशी म्हणालो की काही लोक दोन दिवसापूर्वी इकडे येऊन गेले, तुम्हाला रडवणारा आमदार हवाय असं डोळ्यात पाणी आणून विचारत होते. रडवणारा आमदार पाहिजे असं. अरे आमचा अण्णा लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणणार आहे आणि विरोधकांना रडवणार आहे. आपल्या लोकांच्या चेहऱ्यावर आनंद देणारा आणि विरोधकांना पाणी पाजणारा आमदार, त्याचं नाव आहे सुहास अण्णा कांदे. पक्ष चोरला, निशान चोरलं, हे चोरलं, ते चोरलं, असं रोज रडगाणं सुरू आहे. अरे हे काय खेळणं आहे का काय? हा रडीचा डाव आहे. हे चोरलं, ते चोरलं, अमकं चोरलं, तुम्ही काय झोपले होते का काय? आता चोरट्यासारखं फिरावं लागतंय सगळीकडे, चोराच्या उलट्या बोंबा, दुसरं काही नाही त्यांच्याकडे. तुम्ही सांगा, एक तरी काम मला दाखवा अडीच वर्षात तुम्ही केलंय, आणि हा एकनाथ शिंदे दाखवेल किती कामं केली. हा फरक आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, निवडणुकीचे निकाल बघून त्यांची शुद्ध हरपणार आहे. त्यावेळी नांदगावचे कांदे त्यांच्या नाकाला लावावे लागतील. लावतील ना? लागणार ना? आणि म्हणून सुहासांना मला आणखी सभा आहे, त्यामुळे तुमचा विजय पक्का आहे या ठिकाणी. आणि तुमचा लीड मोजायचं, मागच्या किती लीड होतं? लीड किती होतं मागच्या वेळेस? तुमचं लीड किती होतं लीड मागच्या वेळेस? मग आता डबल होईल ना. सतरा हजारचं लीड एकावन्न हजारावर न्यायचंय. एकावन्न हजार देणार ना? मग मी पण तुम्हाला देणार. तुमचे लाडके आमदार सांगतील तसं नांदगाव मतदारसंघातील प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात जलसिंचनासाठी पाणी पुढील काळात आणणार.